राम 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 राम.
राम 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 राम.
अहो श्याम, श्याम आहे नाव माझं.
अरे गपकी.
मुलगा काय बाहेर आहे का काय?
नाही, नवीन असल्यामुळे चाचरायला हो.
पुरलं बोला की मग.
पुरीला बोलवा.
किती वेळ झाला की.
आली आली पोरगी आली. हे बघा पाहुणं, ही माझी बहीण आहे बरं का. अरे आयुष्यभर माझ्या बहिणीलाच बघायची की तरी बी असं खाली वाकू वाकू बघायलाच का?
अरे गपकी.
ओ पाहुणं, नक्की पोरग करते तरी काय?
आमच्या पोराकड फार म्हशी आहेत.
म्हशी? माय माझा नवरा बी म्हशी सांभाळतोय, तुम्ही बी म्हशी सांभाळता. माय माझ्या नशिबाला सगळे म्हशीवालेच आहेत माय. हे मला काय हे पसंत नाही, माझ्या बहिणीला नाही द्यायचं म्हशीवाल्याला. ए दीदी उठ ग चल.
अहो थांबा थांबा, तसं नाही.
अहो म्हशी नाही, फार्मसी डिग्री झाली माझी फार्मसी मध्ये. मी टाकसारा काडधारा संघटनेचा अध्यक्ष आहे.
काय म्हणता हो अध्यक्ष तुम्ही? बया माझ्या बहिणीनं काय नशीब काढलं माईवरून येताना, आणि माझं नशीब फुटक. बया माझा नवरा तर नुसता शेळ्या चारत आहे, म्हशी चारत आहे, आणि मला काही देत बी नाही हो. आणि ही साडी आहे ना, ही माझ्या पप्पानी केली, पप्पानी केली. माझ्या नवऱ्यानं आतापर्यंत कधी साडी केली नाही. बघा तुमच्या पण डोळ्याला पाणी आलं का नाही? हो एक सांगू का, आणि माझ्या बहिणीला बी कमी समजू नका तुम्ही, माहितीये का माझ्या बहिणीचं MBBS झालंय, वर्षाला 5 लाख रुपयाचं उत्पादन घेती.
MBBS म्हणजे काय असते?
अहो म्हशी बघत बघत शेळ्या सांभाळती.
अहो 5 लाख रुपये, अहो मजा आहे की मग, जिंदगीभर बसूनच खायचं काम आहे. 1 2 3 8 5 लाख रुपये. बरं मामा, पोरीचं तोंड दाखवा की म्हणाव.
ए पोरे दाखव तोंड.
काय मगापासून आला त्याच्या आयला पोहे बी नाही काहीच नाही.
ए दे रे, मला तुझ्यासारखाच नवरा पाहिजे रे, दे.
ए, चल रे बाबा. ए, नका. अहो अहो माझी फार्मसी फिर्मसी काहीच जाईल नाही, तुम्हाला खरं सांगतो.
याला धरा रे धरा.
मी म्हशी राखतोय हो, तळ्यात म्हशी सोडून आलोय, मला जाऊ द्या.
ऐका की हो दाजी, तुम्हाला 5 लाख रुपये हुंडा देतो आमच्याकडून.
हा.
अहो 5 लाख नाही गाव काही, सगळंच राहू द्या, मोबाईल राहू द्या, गाड्या राहू द्या, पण मला सोडा रे, पाया पडतो तुमच्या.
नाही हो नाही हो, माझ्या बहिणीला तुम्ही लय आवडला हो.
अहो नका, खरं मी म्हशी राखीत हो, माझ्याकडे काहीच नाही.
थांबा, मुका देते तुम्हाला.